मुकेश लांजेवार गेले, अविनाश संखे आले, पण खड्ड्यांचे साम्राज्य मात्र जसंच्या तसंच. तारापूर एमआयडीसी परिसरात रस्त्यांवरील खड्ड्यांनी नागरिकांचे अक्षरशः हाल सुरूच आहेत. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून रस्ते दुरुस्ती व काँक्रिटीकरणाची कामे केली जातात, पण ठेकेदार आणि एमआयडीसीच्या निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे नवे रस्ते सुद्धा काही दिवसातच खड्ड्यांनी पोखरले जातात. चाळीस लाख रुपयांचे खड्डे बुजवण्याचे काम आदित्य एंटरप्राइजेसकडे देण्यात आले, पण नागरिकांचा आरोप आहे की हा ठेकेदार खड्डे बुजवण्याऐवजी चुना लावण्याचं काम करत शासनाची दिशाभूल करतोय. बोईसर जिल्हा राज्यमार्गावरील परिस्थिती तर अधिकच बिकट आहे. दररोज होणारे अपघात, वाहतूक कोंडी, पण ठेकेदार आणि प्रशासन मात्र कायम डोळेझाकच करतायत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी खड्डे बुजवले गेले, पण बहुतांश रस्त्यांवर स्थिती जैसे थे. टाकलेली खडी काही तासातच मुरूम चिखलात रूपांतरित होते आणि प्र आणि पावसात विरघळून जाते. परिणामी रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच आहे. सूर्या वसाहतीजवळील चक्क रस्ता बंदच झालाय, त्यामुळे अपघातांसोबत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. एमआयडीसीचे उपअभियंता अविनाश संखे यांना ही माहिती दिल्यानंतरही ठोस कारवाई होत नाहीये. आणि म्हणूनच नागरिकांचा सवाल असा आहे की अपघात झाल्यावरच प्रशासन जागं होणार का? खड्ड्यांना कायमचं बुजवणार कोण?